ह्या मूर्त्या ओल्या आहेत.
रेडी मूर्ती आहे पूर्ण, रेडी आहे शंकर हवा हवा वरचा हवा.
तुझ्या शेठला ठार मारलं तरी आम्हाला घेणं देणं नाही, पण आम्हाला हात लावून पंधरा वीस लाखाचा माल आहे, पंधरा वीस लाख.
हो, माहिती आहे मला.
म्हणून तुम्ही मार.
मूर्ती बुकिंग केली होती, कधी केली होती ती?
आम्ही एक दीड महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी. मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला.
तर आता तुम्ही इथे आलात, काय माहिती मिळाली?
मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती.
काय माहिती नेमकं, काय माहिती मिळाली इथे?
व्हॉट्सअपवरती माहिती भेटली. मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
आता तुम्ही काय करणार उद्या?
आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती?
ऑर्डर केली आहे पूर्ण साडेपाच हजारची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण साडेतीन हजार रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात चौदा तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती सत्तावीस तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही पंधरा तारखेला या. आता आम्ही चार दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले, पैसे सगळे पेड केलेत पैसे.
काय आता काय लोक काय
स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहे.
इथे पण सर्व पे, पेड केलेले होते.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ.
आणि फोन कोण उचलत नाहीये.
पैसे.